जन्म महाराजांच्या घडत आहे तुकाराम महाराजांना तीन मुलं विठ्ठल माधव नारायण त्यांच्या तीन मुलापासून आमची परंपरा आहे ठिकाणी माहिती देतो लक्षात घ्या तुकाराम महाराज झाडा खालून सध्या वैकुंठाला गेले तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाहीये सध्या देहासाखाट वैकुंठाला गेले हे महाराजांचं मुख्य दर्शन आहे आता वैकुंठ म्हणजे काय लोक विचारतात ते समर्थ कमान दाखवले ते अंडांगाचं वाहने गोडू पक्ष ते साक्षात या ठिकाणी उतरलं तो गप्प त्या पक्षापासून देह घेऊन गेले त्याला वैकुंठ म्हटले आणि हे जे झाड आहे हे तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हल्ल्या गोळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते ह्या ठिकाणी चार ते पाच लाख यात्रा भरती बारा वाजून पाच मिनिटांनी हे झाड आपोप हल्ला तर दिवसा आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितले रामेश्वर भट्टाने त्या ठिकाणी खून एक मेल्यावरती आहे पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं शिळे बसून दिवशी माझे ग्रंथ कोरडे आले तुम्ही गावात गेला तिथे पाहायला मिळतील तिथे पांडुंगाची स्वयंभू मूर्त आहे पंढरपुरावून देव या ठिकाणी आले तुकाराम महाराजांची पूर्वज होती विश्वंभर बोवा त्यांची वारी होती पंढरीची त्यावेळी झाला मी विठ्ठल आंब्याखाली आहे त्यावेळी ती स्थापना तिथे झाली आपण जर या ठिकाणी आलो आपल्याला दिहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात तिथं त्यांचं पण आहे ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांत तो भांडारा डोंगर इथून तीन मैलावरती आहे हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान इथून वैकुंठाला गेले आणि तीन वेळा परत आले एक संताजी जगणार आहेत दिली समाजातले त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीताबाई तिच्याकरता आणि संत निळोपार राया त्यांच्याकरता संताजी दगडांकरता कशा आले ते महाराजांचा उजवा हात होता त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं म्हटले महाराज मी जर मिळलो तर माझ्या देहाला तुम्ही मोठ माती द्या तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील तुकाराम महाराज अगोदर जातात मागावून ते वारले गेले इथनं सुदुंब्र गाव आहे पाच ते सहा मै तर गावकऱ्यांनी खट्टा वगैरे हो खांदला देह गाडायचा प्रयत्न केला देह काय गाडला जात नाही ते आपोपवर येऊ लागला ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावर न आले महाराजांनी माती टाकली त्यावेळेस ते देह गाडला गेला तुकाराम महाराजांची मुलगी तुकाराम महाराज जर जाता वेळेस भागीरताबाई सात्री होती नांदायला गेली भागीरताबाईने इंद्रणीच्या कडे लिहून वल्लांचा धावा केला बाबा गेले कोण्या गावा भागिरी ती करी धावा उडी डुवात टाकेली मच्छन मच्छेवर झेलली पांढरवांबाने मच्छा होता धारण धरला तिला ते तारले गेलं आणि संत निळोबा राया ते आहे तर ता पाननेर तालुका नगर जिल्हा पिंपळण्यात त्यांचा गाव आहे निळोबार राया इथं आले तुकाराम महाराज इथं नव्हते तुकाराला मार्ज वैकुंडाला गेलते निळोबार झाडाखाली बेस चाळीस दिवस उपोषण केलं बिगर पाणी घेता स्वतः देव आले भेटायला पांडुरंग म्हटले देवा मी तुझ्या ना करता नाही आलो मी तुकाराम मार्जांग करता आलो निळोबा राईनी अभंग केलाय उप्देश्वर देवाला येथे तुझं बोलाविले कोणी प्रार्थना वाचून आला शिका परला तर कैवारी दत्ताची दंडया स्तंभी देव राया प्रगटोणी तायशापरी संकट नाही मजला तरी का श्रम केला निळा म्हणे आम्ही न वळखूजी देवा तुकड्याचा धावा करीत नाही असा निरोबरांनी देवाला उपदेश केला देवाला प्रश्न पाडला देवानी तुकोवाला वैकुं राहून परत आणलं ते बेचाळीस दिवस पूर्ण झाले मी महाराजांच्या घरणातला इथं पुजारी आहे इथं पांडुगर तो रोज सकाळी महापूजा असते नैवेद्य असतो जर कोणाची काही विसार असेल आपलं शक्तीप्रमाणे दक्षिणा घेतो नसल्या तर काय जबरदस्ती नाहीये त्यांचा शेवटचा अभंग आहे आम्ही जातो तुम्ही सकाळला सांगा विनंती माझी वाडेवे झालो बाबा पांडुरुंग व एकूणचा रंग बोलत काही ठेव पाहिजे झालं गुप्त तुका फडक्यात तुकाराम महाराज आता गावात दर्शन होतं गावात पाहायला मिळेल आणि काय कोणती विसा